बघ तांबूशी बघ.
काय बोलतो, एक नंबर.
हा तिथे चल, तिथे उजेडात घे.
तांबोशी म्हणतात.
त्याला काय तांबोशी काल रात्री पकडलेली.
तांबोशी. हो,
पीस चाललेले आहे बघ. आज पूर्ण दावत आहे आमच्या. नमस्कार मित्रांनो, Kokan Cha Raja 1882 YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे आणि शुभप्रभात मंडळी. तर कालच अमावस्या होती आणि आपण अमावस्येच्या वेळी मासे पकडायला गेलेलो होतो. तर गलाने खूप जास्त मासे आम्ही पकडलेले आहेत, तुम्ही बघितले असाल की पहिले व्हिडिओमध्ये. तर आज आपण मोठी तांबूशी ते आपण घेतलेले आणि बाकीचे छोटे छोटे जे काही होते ते सचिन घेऊन गेलेले आहे. तर आता आपण मासे साफ करत आहे, म्हणजे आते मासे साफ करत आहे. तर तांबूशी साफ करायला घेतलेली आहे. तर <laughs> तांबूशीचं असं आहे की मोठे खवले मोठे असल्यामुळे ते निघत नाही आणि आमच्या कोयत्यात मिळत नाही आहे. तर तांबूशी कशी साफ केली जाते त्याचं आपण बघूया आणि त्याच्यानंतर फ्राय पण करणार आहे.
तांबोशी म्हणतात.
त्याला काय तांबूशी काल रात्री पकडलेली.
तांबोशी. हो, ही खाडीत गलानी पकडलेली आहे.
आणि मुला खूप महाग भेटते,
हो,
आम्ही इथे गलाने पकडून खातोय <laughs>
हे ह्याच्यात आता 1000 रुपये घेतील, 1000 1500.
एवढीशा तांबूशीची.
हम्म.
आणि ह्या शिंगटे
हो, शिंगटे तिथे दिसतात आहेत.
दिसतात.
नाही तर
अर्धे मच्छी आम्ही सचिनला देऊन टाकली. तर आता इथे मच्छी आता हे करून घेते, साफ करून घेते.
दोन ठेवायचे ना, तिच्या काकांना झाले असते.
कोणाच्या?
प्रीतीच्या.
अच्छा खातात ते, मग ते त्याच्यातलेच एवढे काय आपण खाणार.
मग
तर
ती नेल ती मग साफ करून देते तिच्या.
तर पटापट आता साफ करून घ्या ना, फ्राय करूया ना आपण हे.
हे फ्राय करायचे, त्याला फ्राय नाही होत.
हां, तांबूशी आहे ती आपण फ्राय करून घेणार आहे आणि शिंगटी आहे ती आपण रशाला यूज करणार आहे. बघूया आता तुकडे किती पडतात आहे. कसे उभेच करूया ना ते.
हो, मध्ये चिरतात खरे, पण आपल्याला जमणार नाही ना.
हां जमणार नाही ना ते.
तो चुरा पण नाही ना कुठे, बापरे.
त्याचे खवलं बघा पूर्ण असे जाड असतात, त्याच्यामुळे ते निघत नाही लवकर. एवढं हे करायचं. आणि आमचा एक कोयता आहे तो भेटत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे. आणि ह्या साईडला बघा मॉर्निंग. आता एवढे खवलं साफ करून झाले आहे, वेळ झाले. आणि खवलं पण बघ किती मोठे मोठे आहे. नाही ना कट होत आहे, तो कोयता पाहिजे होता व्यवस्थित.
काय
तरी बघ्या होऊन जाईल का, थोडी धार काढ ना त्याला.
काढली धारणा.
मस्त फ्रेश मच्छी आहे, कालच पकडले. मोजून 4-5 तास झालेले आहे फक्त. आलो 4 तास फक्त झोपलो आणि परत उठलेलो आहे. कारण का संध्याकाळी आपल्याला परत लवकर निघायचं आहे 5 वाजता मुंबईला जायला.
मुंबईला जायला म्हण, नाहीतर त्यांना वाटेल मच्छी मारायला.
हा <laughs> हा, नाही तर आता बोलते त्यांना वाटेल की मच्छी मारायला. तर मुंबईला लवकर आपल्याला जायचं आहे. 2 दिवसासाठी आपण आलेलो होतो इथे. तर पटापट आता कटिंग करून घेऊया.
ते पण तिथे
हां, कापता कापला जात नाही, मोठी सुरी लागणार होती. तर कसं तरी आम्ही कटिंग करतोय आता, बघूया आपण. झाले, हळूहळू केलं. वरच्या साईडनं ते धार लावलीस की काय त्या?
हो नाही बा, तिथे पण लावली. तिथे हे काय हे काय बघ कशी लावली.
हां, मोठा ग्लास. घराच्या बाजूला जाता आम्ही इथे आणि घराच्या बाजूलाच माकडं बघा, या साईडला आहे, वरती पण आहे, या साईडला पण आहे बघा.
माकडं आहे.
माझ्या माकड एक भरपूर त्रास देत असतात. आणि हे बघा डोकं हे कडक असतं, शिंगटी जे पकडलेले काल आपण गालानी, तर शिंगटीचं डोकं लय कडक असतं, त्याच्यामुळे मग असं वरती काहीतरी जड हेवी मारायला लागतं. डोकं फेकून देतो ना ते आपण घेत नाही ना, डोकं लय कडक असतं.
नाही घेतो नाही घेतो मग
घेतं त्याला हे असतं ना पण कडक कडक एकदम
नाही ते हे होते शिजवल्यावर
नरम होते. अच्छा, ते बघा एवढे म्हणजे आपल्या 2 शिंगटी कापलेली आहे आणि तांबूशी, तर त्याचं एवढं झालेलं आहे मच्छी. तर अजून आहे. शिंगटी खायला मस्त वाटते ना, रसात मस्त होतो. शिंगटीला आपण काय बोलतो आता दुसरं काय?
शिंगाडा.
शिंगाडा. हा, आपण मुंबईला शिंगाडा बोलतो आणि या साईडला आपण शिंगटी बोलतो गावच्या साईडला. तर हे जास्त करून पावसातूनच भेटतात या साईडला, म्हणजे आमच्या साईडला खाडीतून. तर आम्ही गेलेलो जिथे समुद्र आणि खाडीचं म्हणजे असं एकत्र येतात त्या ठिकाणी गेलेलो ब्रिजवर. तर घरी ये पण तर आम्हाला 5 वाजले.
नाही बांगड्या गेल्या त्या ह्याच्या सूर्याने सूर्याने बांगड्या गेल्या.
हे बघ <laughs> तात्याच्या बांगड्या तुटल्या. सुरा नाही मिळत आहे, जुना कुठचा तरी आणलेला आहे.
धार नाही ना.
त्या व्यवस्थित मच्छी भेटली मस्त पण ना.
हम्म.
मला नाही बाबा इतकं कोण
शिंगट्या किती होत्या? 12-13 शिंगट्या होत्या ओळा त्याच्या. दिल्या सचिनला त्या आज, बोला जाऊन दे. आपण काय करणार, जेवढं बोललं पाहिजे तेवढं घेतलं आपण. आणि बोला हे पण आहे ना, गावठी कोंबडी पण होती ना, म्हणून माझं असं घेतलं. तर हे पालूचे पण वेगवेगळे प्रकार आहे आणि त्याच्यातला आहे. आधी दाखव जरा पाटी आहे, त्याच्यात टिपका उलटा कर त्याला, त्या साईडने कर. हा बघा, हा पण पालूचाच एक प्रकार आहे, म्हणजे 2-3 प्रकार आहे पालूचे. आपण ते दुसरेवाले बघितले असेल ते सफेदवाले. हा बघा जरा वेगळा कलर आहे, पाठीवर टिपका वगैरे. मला माहित नव्हता, काका बोलत होते आमचे तसे की पालूचा आहे. वेगवेगळे प्रकार असतात पालूचे पण. तर आता एवढं झालेलं आहे, अजून आपल्याला एक मासा अजून कट करायचा आहे, डालबी करून एक आहे. आणि मांजर इथे वाट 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 बघते आपले. आणि खायला पण मस्त फ्रेश मासे असतील तेवढं खायला पण मजा येते ना ते, जरा पण असं उगरट वगैरे असं वाटत नाही खाताना वगैरे.
तुम्ही इकडे सरकले काय यायला जायला.
गावी आले की हेच मजा असते की आपल्याला फ्रेश मासे खायला भेटतात.
हे आपले नारळ आणतो आतमध्ये, नाही तर काहीतरी जायचं त्याच्यावर साईडला आणून ठेव.
पडला पडला कोणाला. आता ही डालबी घेतलेली आहे. हा मासा पण बघा कसा, ह्याला खवलं असतात, बारीक असतात एकदम, तांबूशासारखी नाही, कडक कडक.
बारीक असत. नाही.
तर यावेळी आपल्याला भरपूरच मासे भेटलेले. डोळे झोंबायला लागले, चुले धूर जास्त आला वाटतं,
अरे ती डांग्याची सूट करायची ना ग, डांग्याची पकेची बायको भरडीवर.
हं? काही नाही मिळत.
मग तुला हे घे, हे ना
डोळे पण झोंबतात आहे.
अक्की.
कारण का ते मागे धूर जास्त आलेला आहे, तर तिकडे पण आता जाऊन आपण चूल पेटवूया पहिले.
काय नाही, हे भाजून घे चांगली, हा नंतर ती मिक्सरवर हे कर आणि ती हसलून घे.
बहुतेक मोठे मासे या सचिनने आपल्याला दिलेले आहे.
अगं तुम्ही करणार नाही, ती कुकर घालवेल नंतर देव परत या तेव्हा करून ठेवते.
पोट साफ करून घेते
ह्या आमच्या आता ह्याच्यामध्ये मला भेटलं नाही काय करायला. बघ तुझ्या अंगावर,
आता एवढं <laughs> कोणाच्या त्याच्या
हे तुझ्या अंगावर.
नाही माझ्या अंगावर नाही उडालाय. तर एवढे बघा मासे तुकडे पडलेले. मस्त की आज दावत असणार आहे आमच्याकडे.
ए आम्ही येऊ का? आपण 2 दिवस.
आपल्या फ्राय फिश चाललेले आहे बघा, आज पूर्ण दावत आहे आमच्याकडे. तर हळद मीठ वगैरे सगळं लावून झालेलं आणि आपण थोड्या वेळासाठी बाहेर गेले तर आतीने ठेवलेले आहे.
आज मजा येणार आहे जेवायला. आणि उद्यापासून आपला मार्गशीर्ष चालू होतोय, तर त्याच्यामुळे फक्त व्हेज आपण खाणार आहे. तर हा आपला शेवटचा दिवस आजचा मासे खाण्याचा. आपल्या डिशमध्ये बघा चपाती घेतलेली आहे, चिकन आहे, सॅलड घेतलं आहे हा, आणि आत्तीची आवडती मच्छी म्हणजे शिंगटी, शिंगाडा, आणि आपले गावठी चिकन आहे, फ्राय केलेलं फिश आहे आणि सोलकढी आपल्याबरोबर. तर आपण खाऊन घेऊया.
लांब कर ना, मी केला पण लांब.
आपल्याबरोबर हे सगळं फॅमिली आमची एकत्र बसते जेवायला. आणि मच्छी पण बघूया.
कशात देणार?
मच्छी पण मस्त झाली आहे ना?
धर घे तू सर्व, चल.